मुलांनो, तुम्हाला गोष्टी ऐकायला खूप आवडतात नाही का? गोष्टी ऐकताना खूपच मज्जा येते आणि कधीकधी तर गोष्ट ऐकताना आपण तहान, भूक आणि झोपसुद्धा विसरून जातो. गोष्टी कितीतरी प्रकारच्या असतात. फळाफुलांच्या, पशुपक्ष्यांच्या, राजा राणीच्या, शूरवीरांच्या, जादूच्या, खूप वर्षापूर्वीच्या आणि आजी आजोबांनी सांगितलेल्या, गमती जमतीच्या, नाहीतर विचार करायला लावणाऱ्या. आज आपण अशीच एक मस्त गोष्ट ऐकूया. गोष्टीचं नाव आहे हत्ती आणि कुत्र्याची मैत्री. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. काशीमध्ये ब्रह्मदत्त नावाचा एक राजा राज्य करत असे. त्याच्याकडे एक हत्ती होता. माहूत त्या हत्तीची प्रेमाने देखभाल करायचा. रोज सकाळी हत्तीला आंघोळ घालायचा आणि त्याला खायला पण द्यायचा. माहुताचा कुत्रा पण रोज तिथे येत असे. हत्ती आणि कुत्रा रोज एकत्रच जेवायचे. थोड्याच दिवसात हत्ती आणि कुत्र्याची छान दोस्ती जमली. हत्ती नेहमी कुत्र्याची वाट पाहायचा. कुत्रा आला नाही तर हत्ती काही खायचा नाही. कुत्रा पण हत्तीशी खूप खेळायचा. त्याच्या सोंडेवर चढून झोके घ्यायचा. एक दिवस माहुताला पैशाची फार गरज होती, म्हणून त्यांनी आपला कुत्रा विकून टाकला. कुत्र्याला खूप वाईट वाटलं, पण तो बिचारा काय करणार? मुकाट्यानी आपल्या नवीन घरी निघून गेला. आपला मित्र दिसत नाही म्हणून हत्तीला पण फार उदास वाटायला लागलं. त्याने खाणं पिणं सोडून दिलं. आंघोळीलाही जाईना. दिवसभर नुसताच बसून राहायचा. हत्ती काही खात पीत नसल्याची बातमी राजापर्यंत पोचली. राजाने हत्तीची विचारपूस करायला आपल्या एका मंत्र्याला पाठवलं. हत्तीजवळ जाऊन मंत्र्याने त्याची तपासणी केली. हत्तीला काहीच आजार नव्हता. मंत्र्याने विचार केला की याला नक्कीच कसली तरी काळजी लागली असणार. मंत्र्यांनी आसपासच्या लोकांकडेही चौकशी केली. लोकांनी सांगितलं की कुत्रा निघून गेल्यापासून त्या दुःखाने हत्ती उदास आहे. कुत्रा गेला त्या दिवसापासून त्याने खाणं पिणंच सोडलंय. ही गोष्ट मंत्र्यांनी राजाला सांगितली. राजाने लगेच ढोल वाजवून दवंडी पेटवली की ज्याच्याकडे माहुताचा कुत्रा असेल त्याने लगेच त्याला सोडून द्यायचं. ज्याने माहुताकडून कुत्रा विकत घेतला होता त्याने पण ही दवंडी ऐकली.
मग काय, राजाची आज्ञा ऐकल्याबरोबर त्याने कुत्र्याला बांधलेली दोरी कापून टाकली. कुत्रा उड्या मारत मारत पळत पळत हत्तीकडे गेला. दोन्ही मित्र एकमेकांना पाहून अगदी खुश झाले. हत्तीनी आपल्या सोंडेनी कुत्र्याला उचललं आणि आपल्या डोक्यावरच बसवलं. त्याच्या डोळ्यातून आनंदाने अश्रू वाहू लागले. माहूत पळत पळत जाऊन हत्तीसाठी खाणं घेऊन आला. हत्तीनी कुत्र्याला पहिल्यांदा भरवलं आणि मगच आपण खाल्लं. पाहिलं मुलांनो, अशी असते खरी मैत्री. काय मग, आवडलं की नाही गोष्ट? अशीच एक गमतीदार गोष्ट घेऊन पुन्हा येईन. तोपर्यंत बाय बाय.